करमाळा तालुक्यातील पोंधवडी इथं 65 वर्षांपासून लाईट नसल्यामुळे प्रहार संघटनेनं आंदोलन करत MSCBचं टाळं ठोकल्याप्रकरणी प्रहारचे संपर्क प्रमुख अतुल खुपशे यांच्यावर गुन्हा दाखल केल्याप्रकरणी प्रहार संघटनेच्या वतीनं पंजाब वस्ताद चौक करमाळा इथं रास्ता रोको करून करमाळा तहसील समोर ठिय्या आंदोलन करण्यात आलंय.
शेतकऱ्यांचा प्रश्न घेऊन जीवाचं रान करत रात्रंदिवस फिरणाऱ्या प्रहारच्या एका खंद्या कार्यकर्त्यावर गुन्हा दाखल करताना, अरे काय गुन्हा, काय गुन्हा? गेली 65 वर्ष झाले लाईट नाही म्हणून लाईट मागितली, हा गुन्हा? अरे बघितलंय तू त्यांचं कार्य? अरे रोपयासारख्या एका गावातील एक माझी भगिनी 12वीची परीक्षा दिली, तिने 12वीच्या परीक्षेत तिला 91% मार्क पडली. तिला तिची परिस्थिती पुढील शिक्षणायोग्य नव्हती. या अतुल खुपसे नावाच्या माणसाने त्या मुलीला दत्तक घेतलं, तिला हॉस्टेल मिळवून दिलं, विद्या प्रतिष्ठान सारख्या शाळेत तिला प्रवेश मिळवून दिला, हा गुन्हा? अरे गुन्हा दाखल करायचा असेल तर आमच्या सर्वांवर गुन्हा दाखल करायचा. एकट्या अतुल खुपसेने हे आंदोलन केलं नव्हतं. लोकशाही मार्गाने, गांधीगिरी मार्गाने आम्ही या आमच्या पोंदवडी गावातील भगिनींसाठी लाईट मागितली, हा गुन्हा. आज आमच्या प्रहारच्या वतीने, आमच्या शेतकऱ्यांच्या वतीने मी पोलीस प्रशासनाला एक मागणी करतो. तुमचं आमचं भांडण नाही, मी मगाशीच सांगितलं, पण त्या भारतीसारख्या नीच नालायक माणसावर गुन्हा दाखल झाल्याशिवाय आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही.
सांगतो की तुमच्या ऑफिसला कोणता अधिकारी आहे का? माझ्या घरामध्ये लाईट नाहीये, तुम्ही लवकर तातडीनं कारवाई करा. गरिबांच्या विषयी असं का होत नाही? गरिबांच्या विषयी असं का होत नाही? मग तुम्ही मला सांगा, जर समजा प्रत्येकच गावातला माणूस जर समजा जागीरदार जर असता तर प्रत्येकाच्या गावामध्ये ही असली परिस्थिती आली नसती. प्रत्येक गावामध्ये पण तुम्हाला सांगतो गोरगरीब आहेत. प्रत्येक गावातला जर विषय घेतला तर प्रत्येक 148 गावामध्ये जर आपण चौकशी केली तर प्रत्येक गावातला 100% असाच विषय आहे. जसं पोंदोळीचा विषय आहे, जर समजा आपण चौकशी केली, प्रत्येक गावात जाऊन जर चौकशी केली तर प्रत्येक गावातला माणूस सुद्धा म्हणेल की माझ्या गावात सुद्धा अशीच अडचण आहे.
दक्षता घ्यावी आणि ज्या आमच्यावर गुन्हा दाखल करता तर ज्या 60 वर्षापासून ज्या अधिकाऱ्यांनी, ज्या MSCB आम्हाला लाईटच दिली नाही, आम्हाला अंधारात ठेवलं गेलं, त्या अधिकार का गुन्हा दाखल होत नाही? त्याही अधिकारावर दप्तरी रेखेचा गुन्हा दाखल व्हावा असं मी प्रशासनाला विनंती करतो आणि त्याच्यावर गुन्हा झाल्याशिवाय आम्ही या ठिकाणी उठणार नाही. तसेच जे आमच्या अतुल भावांनी शांततेनं आंदोलनाचं नेतृत्व केलं, परंतु आंदोलनाचं शांततेचं नेतृत्व करत असताना गुन्हा दाखल होतोय म्हणून आज आपण या ठिकाणी रस्ता रोको करत आहोत आणि त्यांच्यावरचा गुन्हा मागे घ्यावा आणि आमच्या ज्या शेतकरी बांधवांवर गुन्हे दाखल केलेले आहेत ते पाठीमागे घ्यावं.